विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची 14 एप्रिल 2024 रोजी सालाबादप्रमाणे जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्याकरता कर्मचाऱ्यांना सण ॲडव्हान्स रुपये 15,000 देण्यात यावा. तसेच मार्च पेड इन एप्रिल महिन्याचे वेतन व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे पेन्शन एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात कर्मचाऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावे. तसेच शासनाने वेळोवेळी जाहीर केलेले उर्वरित महागाई भत्ते कर्मचाऱ्यांना लागू करावे. तसेच मनपा कर्मचाऱ्यांना तत्कालीन आयुक्त पी शिवशंकर यांच्या कालावधीमध्ये कर्मचाऱ्यांना कॅशलेस मेडिकल विमा 5 लाखांपर्यंत सुविधा सोमपा प्रशासनाने चालू केली होती. त्यामुळे गरजू कर्मचाऱ्यांना त्या सुविधांचा लाभ चांगल्या पद्धतीने मिळाला होता. सद्यस्थितीला कॅशलेस मेडिकल विमा सुविधा बंद असल्याने कर्मचाऱ्यांना व कुटुंबियांना उपचारादरम्यान अनेक संकटांना तोंड द्यावे लागत आहे. खाजगी सावकाराकडे पासबुक गहाण ठेवून उपचारासाठी व्याजाने पैसे घ्यावे लागत आहेत. हे कर्मचाऱ्यांना परवडणारे नसून कर्मचाऱ्यांनी कर्जाचे कंबरडे मोडणारे आहे. कर्मचारी वरचेवर कर्जबाजारी बनत चालल्याने मानसिक तणावाखाली आला असल्याने आयुक्तांनी पुन्हा नव्याने कॅशलेस मेडिकल विमा कार्ड चालू करून द्यावे, असे निवेदनात युनियनचे अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांनी म्हटले आहे. यावेळी आयुक्त शीतल तेली उगले यांनी चर्चेदरम्यान युनियनच्या निवेदनपत्राचा सकारात्मक विचार करणार असल्याचे ट्रेड युनियनच्या शिष्टमंडळाला सांगितले. यावेळी युनियनचे खजिनदार अरुण म्हेत्रे, युनियनचे प्रमुख संघटक रामचंद्र चंदनशिवे, संतोष गायकवाड, धनाजी लोंढे व कर्मचारी उपस्थित होते.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले मॅडम यांना निवेदनपत्र सादर केलेलं आहे. या निवेदनात आम्ही असं म्हटलेलं आहे, अख्ख्या जगामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. त्याच अनुषंगाने सोलापूर महानगरपालिकेमधील सर्व कर्मचाऱ्यांची जयंती मोठ्या उत्सवात साजरी करण्यासाठी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त माननीय शीतल उगले मॅडम यांना मी आता भेटलेलो आहे आणि भेटल्यानंतर चर्चा करून मॅडमना सांगितलं की मॅडम, सोलापूर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे जो मार्च पेड इन एप्रिलचा जो पगार वेतन आहे, ते वेतन एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात कर्मचाऱ्यांना मिळालं पाहिजे. आणि दुसरी बाब अशी की आपला जो प्रलंबित महागाई भत्ता आहे, तो महागाई भत्ता या ठिकाणी कर्मचाऱ्यांना पण मिळाला पाहिजे. आणि विशेष करून जे आमचे पेन्शनधारक आहेत, त्या पेन्शनधारकचा पेन्शनसुद्धा एप्रिल महिन्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये झाला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने आम्ही आयुक्त मॅडमना अशी एक अजून परत एक विनंती केलेली आहे की सोलापूर महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना मेडिकल कॅशलेस विमा जो आहे, तो सोलापूर महानगरपालिकेचे तत्कालीन आयुक्त पी शिवशंकर साहेब यांनी सुरू केला होता आणि मेडिकल कॅशलेस ते पूर्व.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.